भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की वंदे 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 वंदे. हर घर तिरंगा. भारत माता की.
हर घर तिरंगा या अभियानाचा शुभारंभ नऊ ऑगस्ट आजपासून होत आहे. या ठिकाणी आज एक रॅली काढून आपण या याचा शुभारंभ केलेला आहे. नऊ ते पंधरा या कालावधीमध्ये amravati मध्ये आणि संपूर्ण राज्यात आणि संपूर्ण देशामध्ये तिरंगा अभियान राबवलं जात आहे. घर घर तिरंगा हे अभियान राबवलं जात आहे आणि हे अभियान amravati तसुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धती पद्ध पद्धतीनं राबवलं जाणार आहे. आणि या ठिकाणी या सर्व दिवस सगळ्या यात्रा, रॅलीज आणि मेळा वगैरे सगळे प्रोग्राम या ठिकाणी घेतले जातील. दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हे प्रत्येक घरावर हा तिरंगा सर्वांनी लावायचा आहे. तिरंगा झेंडा आपल्याला सगळ्यांच्या घरावर असणं आवश्यक आहे आणि हा तिरंग्यासोबत आपल्याला सेल्फी काढूनसुद्धा आपण दिलेल्या साईटवर आपल्याला ती अपलोड करायची आहे. म्हणून मी या तिरंगा अभियानाला शुभेच्छा देतो, सर्व amravatiवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.